काय त्यांचं नियोजन असेल, काय असेल ते, अ, काय त्यांचं व्हिजन काय आहे थोडक्यात ते सांगा.
विजन काय? विजन.
अ, सध्या तर एक मी डॉक्टर परीक्षित बाविस्कर. माझं सर्व लहानपण अमळनेरमध्ये झालेलं आहे. अ, जसं बी एस आबा धुळ्याला प्रॅक्टिस करून इकडे तीन अ, तीनदा टर्म काढलेली आहे आणि त्यांनी सेवा दिली आहे. त्याचप्रमाणे मी पण जळगावला प्रॅक्टिस करतो. इथं माझं घर वगैरे परिवार, माझं गाव, माझं शहर आहे. माझं मानस अ, भविष्यामध्ये अ, अमळनेरला सुंदर स्वच्छ शहर करायचं आहे. सर्वांना अ, शिरपूरसारखं मिनरल वॉटर भेटावं, अ, इंदोरसारखी स्वच्छता राहावी. नंतर अ, आता नगर विकास खाते आहे. नगर विकास खात्याला मला मधल्या कोणी आमदार खासदाराला बोलायची गरज नाही आहे. मला डायरेक्ट शिंदे साहेबांकडनं फंड भेटणार आहे आणि शिंदे साहेब हा खूप मोठा सोर्स आहे अ, फंडचा. अ, नगर विकास खाते, नगरपालिका याच्यात त्यांनी अमळनेरचा इतका मोठा कायापालट होईल जर अ, तुमचे अ, अ, लोकांनी जर आम्हाला अ, त्यांचं अ, ब- बहुमत दिलं, निवडून दिलं तर अमळनेर हे एकदम मोठं शहर होऊन जाईल. इथं उद्योगमंत्री सामंत साहेब आहेत, तुम्हाला उद्योगधंदे पण येतील इथे सर्व. जे काही न नगरपालिकेमध्ये आपल्या जेवढं पॉसिबल होईल तुमच्याकडे अमळनेर असं पण अ, अ, तुमचं जगातलं सर्वात पैसेवालं शहर आहे. शेअर मा शेअर तुम्हाला जरा तुम्ही गुगल सर्च करा, सर्वात पैसेवालं शहर आहे अमळनेर आहे. याच्यात विप्रोचे एवढे शेअर्स आहे हे अख्ख्या जगात कोणत्या अ, छोट्या गावात नाही आहेत. त्याच्यामुळे इथं मोठे मोठे प्लांट येऊ शकतात असं कोणी विचार नाही केला आतापर्यंत. मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे तर मी अ, इथं आरोग्य माझ्याकडे अ, माझ्याकडे आम्ही अ, माझ्या हॉस्पिटलला मॅक्झिमम मी चॅरिटी स्कीमने काम करतो. आता मला संधी चालून आली, अनुसूचित जमाती सीट आहे, त्यातनं मी काय करू शकतो हे अ, तुम्हाला समजू शकतं. आरोग्याच्या बाबतीत पण ब बरेच नगरपालिका आहे, त्यांनी खूप नाही आहे, तुम्हाला बाहेर तालुक्याला जिल्ह्याला जावं लागतं, जवळजवळ चार पाच तालुके. त्या तशा गोष्टी आपण आपल्या इथे करू शकतो. आणि नगरपालिकेमध्ये जेवढं स्वच्छता, सॅनिटेशन, आता बरेच तुमचे काही अ, म, क्रांतीवीरांचे स्मारक असतात, ते एका ठिकाणी नेऊन त्यांचं व्यवस्थित अ, संगोपन करून त्यांना साफ स्वच्छ स्वच्छता करून फक्त जयंती असेल त्याच दिवशी तुम्ही त्यांना माळ टाकायला जातात. या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी, काही काही ठिकाणी रस्त्याचे अ, गटारीचे ब्लॉकेज असतात, कचरा पडलेला आहे, नगरपालिका कर्जबाजारी झालेली आहे. त्या न- नगरपालिकेला आता आजारी सारखी आहे ती आजारी, ती जी नगरपालिका आहे तिला इंजेक्शन तुम्ही म्हटलं ना, इंजेक्शन द्यायला इंजेक्शन सोडावं लागेल, तर आता मला इकडे नगरपालिकेला इंजेक्शन द्यायचे आहे, सलाईन लावायची आहे. दादांनी तर ब- दादांना दा, दादा ते सांगतील, त्यांच्या लेवलचे कामं करतील, मोठे कामं करतील. अ, मा- माझ्या मला आरोग्यदूत दादांनी संबोधलं ना अगोदर, आरोग्यदूत आहे, तर आम्ही आरोग्यदूत सारखे खूप चॅरिटी करतो, कॅम्प वगैरे घेतो. आ- इथं थोडंसं तुम्ही ते आरोग्य सेवा पण केले तर आज आपला जळगाव जिल्हा रामेश्वर नाईक आहेत, अ, गिरीश भाऊ आहेत, यांचं आरोग्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रात नाव आहे. हं?
तर ते त्या पद्धतीने पण आपण इकडे करू शकतो.